नमस्कार, टीईटी म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा 2024 यासाठी आपण आपल्या ignite academy या ॲपवर जे नवीन live plus recorded Drona batch 5.0 असे कोर्सेस, अशा बॅचेस सुरू केलेले आहेत, तर त्या बॅचमधील Content कसा बघावा, ज्यामध्ये live lecture, recorded lecture, PDF, test, PDF and video download आणि टेलिग्राम ग्रुप याविषयीची माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या मार्फत देणार आहे. ज्या लोकांनी द्रोणा बॅच 5.0 या कोर्सला, या बॅचला ऍडमिशन घेतलं आहे, अशांनी हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत व्यवस्थित बघून घ्या. सर्वप्रथम आपण समजून घेऊ शिक्षक मित्रांनो की जे रोज तुमच्या बॅचमध्ये, कोर्समध्ये लाईव्ह लेक्चर होतात हे नेमकं तुम्ही कसे बघायला पाहिजे, कोणत्या ऑप्शन मधून तुम्हाला ते बघायला मिळतात. तर लाईव्ह लेक्चर बघण्यासाठी प्रोसिजर असे आहे. सगळ्यात पहिले तर आपल्या मोबाईलमध्ये ignite academy हे ॲप ओपन करा. ॲप ओपन केल्यावरती अशा प्रकारचं होम पेज तुमच्या समोर ओपन होईल. या होम पेजवर खालच्या बाजूला तुम्हाला माय कोर्सेस नावाचं ऑप्शन बघायला मिळतंय, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. त्यावर क्लिक केल्यावर तुम्ही आपल्या ॲपवर जे कोर्सेस जॉईन केलेले आहेत, परचेस केलेले आहेत, त्याबद्दलची माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तुम्ही द्रोणा बॅच 5.0 यामधील Paper 1, Paper 2 किंवा कॉम्बो जो काही कोर्स परचेस केला आहे त्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. व्ह्यू कोर्स या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचंय. व्ह्यू कोर्स या ऑप्शनवर जेव्हा तुम्ही क्लिक करणार तेव्हा तुमच्या समोर अशा प्रकारचे तीन पर्याय असतील, लाईव्ह, रेकॉर्डेड, टेलिग्राम. सर्वप्रथम आपण समजून घेऊ की लाईव्ह मध्ये नेमकं काय असणार आहे. लाईव्ह या ऑप्शनवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा तुम्हाला या ठिकाणी लेक्चर बद्दलची माहिती बघायला मिळते. जसं की राज्य घटना हे लेक्चर सध्या लाईव्ह चालू आहे. सध्या म्हणजे ज्या वेळेला ही माहिती मी जमा केली त्यावेळेला हे लेक्चर लाईव्ह चालू होतं. आता हे चालू असलेले लेक्चर मला बघायचं आहे तर बघा इथे वॉच नावाचं ऑप्शन तुम्हाला बघायला मिळतं. या वॉच नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओची क्वालिटी जी आहे कशी ठेवायची याबद्दलचं ऑप्शन निवडावं लागतं. लो क्वालिटी, मीडियम क्वालिटी किंवा हाय क्वालिटी. शक्यतो मीडियम क्वालिटी जी आहे ती ठेवा, जेणेकरून तुमचं इंटरनेट जे आहे, डाटा जो आहे तो थोडासा सेव्ह होईल. पण जर तुमच्याकडे वायफाय असेल, अनलिमिटेड इंटरनेट असेल तर हाय क्वालिटीमध्ये बघितलं तर बेटरच आहे. क्वालिटी निवडल्यानंतर अशा प्रकारे लेक्चर तुमच्या समोर प्ले होतं. आता हे लेक्चर प्ले झाल्यावरती या ठिकाणी तुम्हाला फुल स्क्रीनचं ऑप्शन आहे, जे आपण इतर ऍपमध्ये पण बघतो. म्हणजे जो मी उभा मोबाईल या ठिकाणी ठेवला तर अशा प्रकारे दिसेल तुम्हाला. आणि तुम्हाला लँडस्केप म्हणजे आडवा फुल स्क्रीन करून बघायचं असेल तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता संबंधित शिक्षक जो तुम्हाला घटक शिकवतोय त्याच्याशी निगडीत जर तुमचा काही डाऊट आहे, काही प्रश्न आहे तर या ठिकाणी बघा तुम्ही खाली बघू शकता टाईप your doubts here, आणि तुमचा जो मेसेज आहे तो टाईप करून तुम्ही सेंड या बटनावरती क्लिक करायचा आहे. तुम्ही सेंड या बटनावरती क्लिक केलं की तुम्ही जो डाऊट टाईप केलाय तो संबंधित शिकवणाऱ्या शिक्षकाला समोर असणाऱ्या स्क्रीनवरती दिसतो. आता आपल्या बॅचला बरेचसे शिक्षक लोक आहेत, मग अनेक लोकांचे डाऊट जे आहेत ते आपल्या समोर असतात.
टॉपिकच्या रिलेटेड जो घटक या ठिकाणी संबंधित शिक्षक शिकवत आहेत त्याच्या रिलेटेड जे डाऊट्स असतात त्याचं उत्तर संबंधित शिक्षक लगेच देतात, पण जे थोडेसे इरिलेव्हंट असतात, म्हणजे जो टॉपिक चालू आहे त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही काही प्रश्न विचारतायत तर त्याची उत्तरं देणं शक्यतो शिक्षक लोक टाळतात. आणि मग सेशनच्या एंडिंगला, सेशन जेव्हा ते संपत असेल त्यावेळेला मात्र त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलं जातं. इथे तुम्ही ज्या कमेंट्स टाकता, इथे तुम्ही जे डाऊट विचारता, तुमच्या कमेंट फक्त तुम्हाला आणि समोर शिकवणारा जो शिक्षक आहे त्यांनाच दिसतात, तुम्हाला इतरांच्या कमेंट दिसणार नाही. समजा आपल्या या कोर्सला रमेश सरांनी पण ऍडमिशन घेतलंय, उमेश सरांनी पण ऍडमिशन घेतलंय, महेश सरांनी पण ऍडमिशन घेतलंय, तर रमेश सरांनी कमेंटमध्ये काय टाकलंय हे उमेश सरांना दिसत नाही, उमेश सरांनी काय टिकलंय हे महेश सरांना दिसत नाही, परंतु जे शिकवणारे शिक्षक आहेत त्यांना सर्वांच्या कमेंट ज्या आहेत त्या दिसतात. इतरांच्या कमेंट जर तुम्हाला दिसल्या तर डिस्टर्बन्स होतो, कारण संख्या खूप जास्त आहे. तुम्हाला या गोष्टीची कल्पना असेल, आयडिया असेल, खूप जास्त कमेंट असल्यावरती शिकवण्याकडे तुमचं लक्ष जाणार नाही, म्हणून आपण हे असं ऑप्शन ठेवलेलं आहे. आता हे झालं तुमचं लाईव्ह लेक्चर संदर्भात. आता झालेले लेक्चर म्हणजे जे अगोदर झालेले असेल बॅचमध्ये किंवा आज सकाळी एक दोन लेक्चर झाले जे माझ्याकडून बघणं झाले नाही, त्यावेळेला मी उपस्थित नव्हते, रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये ते ऍपमध्ये आपोआप सेव्ह होतात. तर मग झालेले लेक्चर मी रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये कसे बघू? मग आता त्या ठिकाणी काय करायचं तुम्हाला, पुन्हा या ठिकाणी बाजूला एक ऑप्शन आहे बघा रेकॉर्डेड, सेम प्रोसिजर. इथे तुम्हाला माय कोर्सेस वरती क्लिक करायचं आहे, तुम्ही जो कोर्स परचेस केला त्यावरती क्लिक करा. इथे तुम्हाला लाईव्ह नावाच्या ऑप्शन मध्ये लाईव्ह लेक्चर्स आहेत. आता लाईव्ह लेक्चर बद्दल एक गोष्ट बोलायची राहिली की ते दिलेल्या वेळेतच बघता येतात. म्हणजे राज्य घटना हे लेक्चर तुमचं समजा दुपारी 2 ते 3 या वेळेमध्ये होतं, तर 2 ते 3 मध्ये तुम्ही याला लाईव्ह बघू शकता. नंतर तुमचं पुढचं लेक्चर सुरू होईल. 3च्या नंतर तुम्हाला हे लेक्चर इथं नाही बघायला मिळणार. 3च्या नंतर बघायचं असेल तर मग तुम्हाला ते रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शन मध्ये बघावं लागेल. तेच मी तुम्हाला इथं सांगतोय की रेकॉर्डेड लेक्चर कसे बघावे. तर रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आता इथे तुम्हाला काय बघा, सब्जेक्ट वाईज फोल्डर दिलेले आहेत. मराठी असेल, इंग्रजी असेल, अध्यापनशास्त्र असेल, गणित असेल, भूमिती विज्ञान, सब्जेक्ट वाईज फोल्डर आहे. तुम्हाला ज्या विषयाचं लेक्चर बघायचं आहे, जे तुमच्याकडून मिस झालं त्या विषयातला सिलेक्ट करायचं. समजा मला गणिताचं लेक्चर बघायचं होतं, मी गणित या फोल्डरला सिलेक्ट करणार. गणिताला सिलेक्ट केल्यावरती माझ्यासमोर लेक्चर्स आणि PDF असे दोन फोल्डर ओपन होतात. त्यापैकी लेक्चर्स नावाच्या ऑप्शनला मी क्लिक करणार. मग गणितामध्ये आतापर्यंत जेवढे लेक्चर झालेत हे सगळे माझ्यासमोर ओपन होतात. जसं की गणितामध्ये आपण सुरुवातीला बेसिकचे लेक्चर घेतले होते, त्यानंतर संख्या प्रकार वगैरे वगैरे. तर जे लेक्चर मला बघायचं आहे त्याला मी टच करणार, ज्याला मी सिलेक्ट करणार, त्याला सिलेक्ट केल्यावरती पुन्हा मला क्वालिटीचं ऑप्शन विचारतात. पिक्सलमध्ये यावेळेस तुम्हाला क्वालिटीचं ऑप्शन विचारेल, तर शक्यतो 480 किंवा 720 या पिक्सलमध्ये तुम्ही लेक्चर जे आहे ते बघा, तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या इंटरनेट डाटानुसार.
त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय, निवडायचंय, नंतर ते लेक्चर तुमचं सुरू होतं. या ठिकाणी लेक्चर मागे पुढे घेण्याचा पण पर्याय तुम्हाला मिळतो रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शनमध्ये. फुल स्क्रीनचा देखील पर्याय मिळतो. स्पीड काही कमी जास्त करायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला स्पीडचा ऑप्शन आहे. म्हणजे जी स्क्रीन तुमच्यासमोर ओपन होते ना त्यातील ऑप्शन्स तिथे आजूबाजूलाच असतात, थोडंसं चेकआउट करायचं. सगळ्या गोष्टी तुम्हाला स्क्रीनवरती डायरेक्ट ऑप्शन दिसणार नाही, थोडंसं तुम्हाला इकडे तिकडे बघावं लागेल. सेटिंगवरती क्लिक करा, तिथे तुम्हाला स्पीडचं ऑप्शन असेल. इकडे व्हिडिओ मागे पुढे तुम्ही घेऊ शकता काही सेकंद, फुल स्क्रीन तुम्हाला करता येते, भरपूर सारे ऑप्शन आहेत. या प्रकारे तुम्हाला पाहिजे ते लेक्चर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये बघू शकता. समजा अध्यापन शास्त्राचे बघायचे तर त्या फोल्डरमध्ये जाणार, विज्ञानाचे बघायचे तर विज्ञानच्या फोल्डरमध्ये जाणार, इंग्रजी बघायचे, ज्या विषयाचे तुम्हाला लेक्चर्स बघायचे त्या फोल्डरमध्ये तुम्ही जाऊ शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर म्हणजे आतापर्यंत झालेले लेक्चर असतील की तुमच्याकडून जे मिस झालेत किंवा तुम्हाला पुन्हा बघायचंय ते लेक्चर तुम्ही बघू शकता. याला कुठलाही व्ह्यूज लिमिट नाहीये, कोणतंही लेक्चर तुम्ही कितीही वेळा बघू शकता. तिसरा मुद्दा आहे की लेक्चरच्या PDF notes कशा बघाव्यात. जे लेक्चर्स आमचे ऍपमध्ये कोर्समध्ये झालेले आहेत त्याच्या PDF notes आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो. तर त्या PDF notes तुम्हाला बघायच्या असतील तर त्या तुम्ही कशा बघितल्या पाहिजेत किंवा कसा ऑप्शन आहे, तेच ऑप्शन आहे तुमचं रेकॉर्डेड नावाचं. रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर समजा मला गणितातील PDF बघायचे आहे तर मी गणित या फोल्डरला सिलेक्ट करणार. तिथे मला लेक्चर आणि PDF, तर हे बघा PDF नावाचं ऑप्शन. PDF वरती क्लिक केलं की जे लेक्चर होते त्याच लेक्चरच्या या ठिकाणी बघायला तुम्हाला बघा PDF बघायला मिळतात. तर समजा तुम्हाला जी PDF बघायची आहे, 1 नंबरची बघायची, 2 नंबरची, 3 नंबरची, ज्या टॉपिकची तुम्हाला PDF बघायची आहे त्याच्यावरती तुम्ही क्लिक करून ती PDF आहे बघू शकता आपल्या ऍपमध्ये. PDF नावाच्या फोल्डरमध्ये ज्या त्या विषयामध्ये इंग्रजीच्या PDF बघायच्या इंग्रजीच्या फोल्डरमध्ये जावं लागेल, बालमानसशास्त्राच्या बघायच्या त्याच्या फोल्डरमध्ये जावं लागेल, ज्या त्या विषयाच्या फोल्डरमध्ये त्या त्या PDF आहेत. पुढचा महत्वाचा मुद्दा आहे की टेलिग्राम ग्रुपला कसं जॉईन व्हावं. टेलिग्राम ग्रुपला का जॉईन व्हायचंय, कारण बघा आपल्याकडे जे लोकांनी ऍडमिशन घेतलंय त्यांच्यापर्यंत आम्हाला काही सूचना पाठवायच्या असतात, जसं की आपलं आजचं वेळापत्रक कसं आहे किंवा TET मध्ये काही बदल झालेत का, एक्झाम बद्दल काही अपडेट्स असतील तर त्या संदर्भातची माहिती, फॉर्म भरण्यासंदर्भात तुम्हाला काही सूचना, काही गोष्टी आम्हाला समजा तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत तर त्यासाठी आपण एक ग्रुप बनवलाय. ज्या ज्या लोकांनी ऍडमिशन घेतलंय ते सर्व लोक त्या ग्रुपमध्ये असतात, तर तुम्हालाही त्या ग्रुपला जॉईन व्हायचंय. कसं जॉईन व्हायचंय मित्रांनो, बघा इथे जेव्हा तुम्ही त्या कोर्सवरती क्लिक केलं, लाईव्ह रेकॉर्डेड टेलिग्राम असे ऑप्शन होते, तर टेलिग्राम नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचंय. या ठिकाणी तुम्हाला ग्रुपचं नाव दिसेल इग्नाइट TET batch 2024. या खाली व्ह्यू नावाचं ऑप्शन आहे, या व्ह्यू नावाच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग तुमच्या मोबाईल मधलं टेलिग्राम ऍप ओपन होईल आणि ते विचारेल की जॉईन करायचा का ग्रुप, म्हणजे जॉईन ग्रुप. तर जॉईन ग्रुप ऑप्शनवरती क्लिक केला की तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होणार. पण ही गोष्ट करण्यापूर्वी एका गोष्टीची काळजी घ्या, ती म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये टेलिग्राम ऍप चालू पाहिजे. ज्या प्रकारे व्हॉट्सअपचं ऍप असतं आपल्या मोबाईलमध्ये, अगदी तसंच टेलिग्राम ॲप आहे, या प्रकारचा लोगो तुम्हाला बघायला मिळेल. हे टेलिग्राम ॲप डाउनलोड करून तुम्हाला रजिस्ट्रेशन म्हणजे तुमचं नाव, मोबाईल नंबर त्यामध्ये टाकून रजिस्ट्रेशन पूर्ण करावं लागेल आणि त्यानंतरच या लिंकवरती तुम्हाला क्लिक करावं लागेल. जर ऑलरेडी तुम्ही टेलिग्राम वापरता तर मग तुम्हाला काही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही. तुम्ही या लिंकवरती क्लिक केलं की तुम्ही आपल्या ग्रुपला जे जॉईन होता आणि ग्रुपवरती आम्ही तुम्हाला सर्व सूचना ज्या आहेत त्या पाठवत असतो. पुढचा मुद्दा आहे मित्रांनो की ऑफलाईन लेक्चर बघायचंय तुम्हाला, म्हणजे थोडक्यात जे लेक्चर ॲपमध्ये होतात ते डाउनलोड करून बघायचं आहे. काही आपले जे विद्यार्थी आहेत, काही जे आपले शिक्षक मित्र आहेत, हे थोडेसे ग्रामीण भागातले आहेत किंवा अशा ठिकाणी आहेत ज्या ठिकाणी नेटवर्क थोडंसं वीक आहे किंवा पूर्ण त्यांना नेटवर्क जे आहे ते स्ट्रॉंग भेटत नाही लाईव्ह लेक्चर बघण्यासाठी. मग समजा तुम्हाला डाउनलोड करून बघायचे असतील तर बघता येतात का? येस, बिलकुल बघता येतात. मग तुम्ही ते लेक्चर डाउनलोड कसे करणार? बघा, रेकॉर्डेड नावाच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि जे लेक्चर तुम्हाला डाउनलोड करायचं ते तुम्ही ओपन करायचं. म्हणजे समजा मला हे लेक्चर डाउनलोड करायचं होतं, त्या त्या विषयाच्या फोल्डरमध्ये जायचंय तुम्हाला, त्या लेक्चरला क्लिक करायचं. इथे तुम्हाला क्वालिटी विचारेल तर क्वालिटी 480, 360 किंवा 720 जे तुम्हाला योग्य वाटतं ती क्वालिटी तुम्ही सिलेक्ट करा. शक्यतो थोडीशी हायर साईड ठेवा आणि मग ते लेक्चर तुमच्यासमोर काय होईल बघा, प्ले होईल. आता हे लेक्चर बघण्याची प्रोसिजर होती. इथेच तुम्हाला एक ऑप्शन होतं बघा, डाउनलोड व्हिडिओ नावाचं ऑप्शन तुम्हाला याच ठिकाणी बघायला मिळालंय. आता इथून तुम्ही याला काय करू शकता बा, डाउनलोड करता. जसं तुम्ही यावरती क्लिक करता, हा जो व्हिडिओ आहे किंवा हे जे लेक्चर आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड व्हायला सुरुवात होऊन जातं. बघा, हा डाउनलोड त्या ठिकाणी सुरू होतोय. तिथं पॉज, रिमूव्ह वगैरे ऑप्शन तुम्हाला बघायला मिळून जातील. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे की पीडीएफ ची मला प्रिंट काढायची आहे. समजा बालमानसशास्त्राची एखादी पीडीएफ आहे, सामाजिक शास्त्राची काही पीडीएफ आहे, विज्ञानची पीडीएफ आहे, याची प्रिंट आउट काढायची आहे तर ती काढता येईल का? येस, बिलकुल काढता येईल. कशी काढायची तर बघा, जे पीडीएफ तुम्हाला प्रिंट काढायची ती पीडीएफ ओपन करायची. समजा मला इथे 4 नंबरच्या लेक्चरची मला पीडीएफ काढायची तर 4 नंबरचं लेक्चर मी ओपन करणार, त्याच्यावरती क्लिक केलं की ती पीडीएफ ओपन होईल, बरोबर. ती पीडीएफ ओपन झाल्यावर इथे आपल्याला काहीतरी एक मेनू सारखं बटन दिसतंय बघा, 3 रेषा ज्यावरती आहे ते एक बटन दिसतंय, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. त्यावर क्लिक केल्यावरती एक वेगवेगळे पर्याय तुमच्यासमोर ओपन होतात, export, download, open in web आणि क्लोज. तर एक्सपोर्ट नावाचं ऑप्शन वापरायचं आहे. डाउनलोड हे ऑप्शन जर तुम्ही वापरलं तर इंटरनेट नसतानाही तुम्ही ती पीडीएफ ओपन करून बघू शकता, ते त्यासाठी आहे. पण तुम्हाला त्याची प्रिंट काढायची आहे तर एक्सपोर्ट हा पर्याय तुम्हाला वापरायचा आहे. एक्सपोर्ट केल्याने काय होईल की ही पीडीएफ ऍप मधून तुमच्या फोनच्या मेमरीमध्ये येईल. जी फोनची इंटरनेट मेमरी असणार, तुमचं फोनचं जे स्टोरेज आहे त्यामध्ये ती सेव्ह होईल आणि मग तिथून तुम्ही त्याला बाहेर शेअर करून प्रिंट आउट त्याची काढू शकता. तुमच्या फोनच्या मेमरीमध्ये येईल एक्सपोर्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर आणि तिथून मग तुम्ही त्याला बाहेर शेअर करून प्रिंट आउट त्याची काढू शकता. यानंतर पुढचा मुद्दा आहे की ऍपमधील ज्या टेस्ट आहेत या कशा प्रकारे द्याव्यात, त्या कशा अटेम्प्ट कराव्यात.
इथे रेकॉर्डेड नावाचं जे ऑप्शन आहे तिथेच तुम्हाला फोल्डर चेक करायचे. टेस्ट सिरीज नावाचा एखादा फोल्डर तुम्हाला तिथे बघायला मिळून जाईल. ऑप्शन चेक करायचे, कधी कधी फोल्डर थोडेसे खालीवर होत राहतात आपल्या ऍपमध्ये, तर टेस्ट सिरीज नावाचं ऑप्शन तुम्हाला निवडायचं आहे. टेस्ट सिरीजला सिलेक्ट केल्यावरती तुम्हाला पुन्हा विषयांचे फोल्डर जे आहे ते बघायला मिळेल, कारण काही आपल्या सब्जेक्ट वाईज टेस्ट जे आहेत त्या ऑलरेडी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिल्यात. फुल लेंथ टेस्ट पण तुम्हाला मिळणार, त्याचा ऑप्शन इथेच येऊन जाईल तुम्हाला फुल लेंथ टेस्ट. तर ज्या विषयाची तुम्हाला टेस्ट द्यायची, समजा मला मराठीच्या टेस्ट अटेम्प्ट करायच्या आहे, माझा वर्णमाला या विषयाचा अभ्यास पूर्ण झाला, तर मग मी मराठी या फोल्डरला सिलेक्ट करणार. त्यामध्ये टॉपिक वाईज टेस्ट माझ्या समोर आहे. वर्णमालाची मला टेस्ट द्यायची तर वर्णमाला मी सिलेक्ट करणार. वर्णमालामध्ये 3 टेस्ट मला दिलेल्या आहेत, वर्णमाला भाग 1, भाग 2 आणि भाग 3. तर जी टेस्ट अटेम्प्ट करायची आहे, समजा ही टेस्ट मला अटेम्प्ट करायची आहे, तर अटेम्प्ट यावरती मी क्लिक करणार. इथे मला थोडक्यात माहिती मिळते की नेमकं मी टेस्ट जी आहे ती कोणती देतोय, त्याला मार्क किती आहेत, वेळ किती आहेत, आणि ॲग्री अँड कंटिन्यू यावरती तुम्हाला काय करायचं मग क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यावरती अशा प्रकारची तुमची टेस्ट जी आहे ती सुरू होऊन जाते. जसं की या ठिकाणी प्रश्न तुमच्या समोर आहे, 4 पर्याय तुमच्या समोर आहे. जो पर्याय योग्य आहे त्याला तुम्हाला सिलेक्ट करून काय करायचंय, मार्क अँड नेक्स्ट अशा प्रकारे करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या प्रकारे ऑप्शन जे आहे, क्लिअर रिस्पॉन्स आहे, हे भरपूर ऑप्शन तुम्हाला ठिकाणी आहे. तर असं करत करत तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे सगळे प्रश्न जे आहेत ते सोडवायचे आहे. आता ही टेस्ट जर तुम्हाला सबमिट करायची असेल तर सबमिट टेस्ट नावाचं पण ऑप्शन आहे, किंवा इथे बाजूला या ऑप्शनवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा तुमच्या समोर त्या टेस्ट बद्दलची डिटेल ओपन होते की नेमकं तुम्ही किती मार्क फॉर रिव्ह्यू केलेले आहे, किती तुम्ही अटेम्प्ट केलेले आहे, किती तुमच्याकडून अजून सोडवायचे बाकी आहे, त्याची माहिती पण मिळते. आणि जेव्हा तुम्ही सबमिट टेस्ट वरती क्लिक करता किंवा तुमचे प्रश्न संपतात सर्व, तेव्हा तुम्हाला इथे व्ह्यू रिझल्ट नावाचं ऑप्शन आहे. व्ह्यू रिझल्ट वरती क्लिक केल्यावर तुम्हाला त्या टेस्टमध्ये, त्या परीक्षेमध्ये किती मार्क मिळाले, तुमचे किती उत्तर बरोबर आहेत, किती उत्तर चुकलेले आहेत, याबद्दलची माहिती तुम्हाला समजून जाते. अशा प्रकारे तुम्ही आपल्या ऍपमध्ये टेस्ट देऊ शकता. ज्या विषयाची टेस्ट तुम्हाला द्यायची आहे त्या विषयाच्या फोल्डरमध्ये तुम्हाला जावं लागेल. इथं टेस्ट सिरीजमध्ये टेस्ट द्यायची आहे, टेस्ट सिरीजमध्ये जायचं, त्या त्या विषयाच्या फोल्डरमध्ये त्या त्या विषयाच्या टेस्ट आहे, त्या टेस्टला सिलेक्ट करायचं, अटेम्प्ट करायचं, ॲग्री अँड कंटिन्यू करून ती टेस्ट तुम्ही सुरू करायची. टेस्ट संपल्यानंतर सबमिट टेस्ट करायचं. ऑप्शन सेव्ह करण्यासाठी सेव्ह अँड नेक्स्ट हे ऑप्शन क्लिक करायचं, जेणेकरून तो पर्याय सेव्ह होईल आणि तुम्ही पुढच्या प्रश्नाकडे त्या ठिकाणी मूव्ह होणार. आता काही त्या टेस्ट आहेत त्या ड्युअल लँग्वेज आहेत, म्हणजे विशेषतः गणिताच्या काही टेस्ट मी तुम्हाला ड्युअल लँग्वेज प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तर त्या ड्युअल लँग्वेज ज्या टेस्ट आहेत त्यामध्ये लँग्वेज कशी चेंज करायची. समजा आता तुम्ही ही टेस्ट जी आहे ती सोडवताय, मला वाटतं त्रिकोणी संख्याची टेस्ट आहे. काय सांगितलंय बघा, which is a triangular number with base 12. पण आता मला याची काय करायची बघा, भाषा बदलायची, कारण मला इंग्रजी भाषा नाही समजत, मला मराठीमध्ये पाहिजे. ही इथं ऑप्शन आहे वरती, हे बघा इथं ऑप्शन आहे. या ऑप्शनला जेव्हा तुम्ही सिलेक्ट करणार तेव्हा हा प्रश्न दुसऱ्या भाषेमध्ये तुमच्या समोर उपलब्ध होईल. 12 पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, मराठीमध्ये तो प्रश्न तुमच्या समोर उपलब्ध होईल.
ज्या प्रश्नांचे म्हणजे ज्या विषयांचे प्रश्न ड्युअल लँग्वेजमध्ये उपलब्ध असतील त्यांच्यासाठी तुम्हाला हे ऑप्शन या ठिकाणी बघायला मिळेल. आणि जे एकाच भाषेमध्ये असतात मग तिथे तुम्हाला काही ऑप्शनची गरज पडत नाही. जसं की समजा हा प्रश्न आहे, इथे तुम्हाला भाषेचा ऑप्शन नाही, कारण हे प्रश्न तुम्हाला मराठीमध्ये जे आहे ते बघायला मिळतात. मग अशा प्रकारे तुम्ही जी तुमची टेस्ट तुम्हाला द्यायची आहे त्यामधली भाषा बदलू शकता, जे प्रश्न तुमच्या समोर आहे त्याची, जर ते ड्युअल लँग्वेजमध्ये उपलब्ध असतील तर. जर एकाच भाषेमध्ये उपलब्ध असतील तर तो पर्याय तुम्हाला मिळणार नाही. या प्रकारची स्क्रीन मग तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल, इथं बाजूला काहीच नसणार. पुढचा आपला जो मुद्दा आहे तो आहे की डाउनलोड केले सर मी काही व्हिडिओ लेक्चर डाउनलोड केले होते, काही PDF download केल्या होत्या, मी या कुठे बघू शकतो? इंटरनेट माझं संपलंय आजचं किंवा आता इंटरनेट चालत नाही व्यवस्थित, मी कुठे बघू? तर काय का ऍपमध्ये एक खालच्या बाजूला डाउनलोड नावाचा ऑप्शन आहे, home, my courses, download. Download नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केलं की इथं तुम्हाला व्हिडिओज आणि PDFs आहेत. तर जेवढे व्हिडिओज तुम्ही डाउनलोड केले ते तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आणि ज्या PDF तुम्ही डाउनलोड केल्या त्या तुम्हाला या ठिकाणी ज्या आहेत त्या बघायला मिळून जातील. तर अशा प्रकारे तुम्ही ऍपमध्ये आपल्या कोर्समध्ये जे गोष्टी डाउनलोड केल्या त्या इथे तुम्हाला बघता येतात, तुमचं इंटरनेट बंद असताना देखील. तर या होत्या मित्रांनो गोष्टी द्रोणा बॅच 5.0 ज्या शिक्षक मित्रांनी जॉईन केली आहे त्यांच्यासाठी या सर्व सूचना आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही अडचण आलीच तर बघा हा आपल्या ऍपचा हेल्पलाईन नंबर आहे 88 88 99 116, यावरती तुम्ही कॉल करून अधिकची माहिती घेऊ शकता. पण बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, ऍप आहे त्यामध्ये अपडेट्स येत राहतात, ऍप आहे त्यामध्ये अपडेट्स येत राहतात, एखाद दुसरं ऑप्शन इकडे तिकडे जाऊ शकतं. समजा फुल स्क्रीनचं ऑप्शन आहे इथं बघायला मिळतं, कधी इथं जाऊ शकतं. काही नंतर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी तुम्हाला स्पीडचं ऑप्शन आहे, तर हे सेटिंगचं ऑप्शन तुम्हाला खाली मिळेल, इथेच तुम्हाला स्पीडचं ऑप्शन येऊ शकतं की 1.5 ठेवायचे, थोडेफार बदल जे आहे ते होऊ शकतात अपडेटनुसार ऍपमध्ये. तर त्याला पहिले जास्त लोड घेण्याची गरज नाही, तुम्ही सगळे ऑप्शन तर चेक करा. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट ओपन करता ते चेक करा ऑप्शन की नेमकं काय सांगताय, याच्यावरती याच्यावरती याच्यावर याच्यावर क्लिक करून बघा काय होतं नेमकं, तुम्हाला ते कन्व्हिनियंट होईल, तुम्हाला ते जास्त सोयीचं होईल. ठीक आहे, तरीही काही प्रॉब्लेम आला छोटा मोठा तर तुम्ही हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून मदत घेऊ शकता. इथे थांबतोय बघा शिक्षक मित्रांनो, ज्या ज्या लोकांनी कोर्स जो आहे तो जॉईन केलाय त्यांनी हा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण व्यवस्थित बघून घ्या. धन्यवाद.